नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी. आपण पाहत आहात Madhyam Vrutt. देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांना लातुरातील दयानंद सभागृहात मंगळवारी सायंकाळी सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, माजी खासदार डॉक्टर जनार्दन वाघमारे, प्रदीप राठी, शैलेश पाटील चाकूरकर, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, रुद्राली पाटील चाकूरकर, ऋषिका पाटील चाकूरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सभेचे प्रास्ताविक प्राध्यापक बी. व्ही. मोतीपुळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन आदिनाथ सांगवे यांनी केले. त्या संदर्भातील हा संपादित वृत्तांत आपण आता पाहूया.
मी एक असा व्यक्ती आहे या सभागृहामध्ये राईट फ्रॉम चाइल्डहूड मी त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि असंही म्हणेन की मी या ठिकाणी शैलेशजी बसलेले आहेत, त्यांचे सुपुत्र. या सभागृहात मीच एक असा आहे, मीच एक असा भाग्यवान व्यक्ती आहे की सर्वात जास्त काळ त्यांच्यासोबत राहण्याचं सौभाग्य मला लाभलेलं आहे. Shivraj Patil as a politician, Shivraj Patil as an एडवोकेट, Shivraj Patil as a man of literature, Shivraj Patil as a poet, Shivraj Patil as a painter, Shivraj Patil as a horse rider and what not. अनेक बाबतीमध्ये बोलण्यासारखं आहे, परंतु मी एक त्यांच्या जीवनाचं सूत्र मी त्यांच्यासमोर त्यांच्यासोबत राहून जे पाहिलं ते हे त्यांच्या जीवनाचं प्रमुख सूत्र मला जे वाटलं ते हम सबके सब हमारे, हे त्यांच्या जीवनाचं सूत्र होतं.
शिवराज पाटील साहेब विद्वान होते, त्यांची विचारधारा अत्यंत सर्वसमावेशक होती आणि त्यांनी जे संस्कार सार्वजनिक जीवनामध्ये लातूरमध्ये निर्माण केले, राजकीय सार्वजनिक जीवनात मतमतांतर असतं पण वैरत्व असत नाही, ही भूमिका त्यांनी आयुष्यभर जपली आणि त्या दृष्टीनं त्यांच्या व्यक्तिमत्वामधनं आपण अनेक पैलू बघितले, पाहिले, पण स्पष्ट असणारे, मनात किंतु नसणारे एक राष्ट्रीय व्यक्तिमत्व आज आपल्या लातूर शहरानं, लातूर जिल्ह्यानं गमावलं आणि त्या माध्यमातनं त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांच्याकडे असलेलं कायद्याचं अगाध ज्ञान पाहिल्याच्या नंतर लोकशाही संकल्पना मूर्त स्वरूपामध्ये उतरवत असताना काय करावं याचे अनेकदा चर्चा झाली आणि त्यातनं असं जाणवलं की त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर निष्कलंक आयुष्य त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये घालवलंच, पण आपण जर त्यांना राजकीय क्षेत्रातील संत म्हणालो तर ती उपाधी चुकीची ठरणार नाही. अशा व्यक्तिमत्वाच्या जाण्यानं लातूरचंच नाही तर राज्याचं, देशाचंही नुकसान झालेलं आहे. त्यांनी जो आदर्श आपल्या पुढे निर्माण करून दिला त्याचं आचरण आपण केलं तर त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
एक गोष्ट आहे की ज्यावेळेस त्यांनी प्रथम पार्लमेंटमध्ये निवडून गेले तर ते भेटायला आले होते वडिलांना आणि वडिलांना असं सांगितलं, विचारलं त्यांनी की आता आमदारकी कोणाला, तर त्यांनी म्हणले एक अच्छा पढे लिखेवाला बच्चा, ते विलासरावजीचं नाव होतं आणि त्यांनी त्यांना निवडून तुम्ही द्या, ते चांगले काम करतील. म्हणजे पाटील साहेबाची उंची एवढी नेता लातूरला तर भेटणार नाही, देशाला भेटेल नाही भेटेल मला माहीत नाही, मी फक्त लातूरपुरतं बोलतोय की तेवढ्यासारखी उंची माणूस भेटणार नाही. त्यांच्या सर्व कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याचे आणि लातूरकरांना मी दयानंद शिक्षण संस्था, श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्था, लाहोटी परिवार तर्फे श्रद्धांजली अर्पण करतो.
2014 पूर्वी आदरणीय चाकूरकर साहेबांना मी फक्त सभेमध्ये किंवा पब्लिक कार्यक्रमामध्ये बघितलं होतं, असं प्रत्यक्ष भेट किंवा संवाद माझा झालेला नव्हता. परंतु माननीय नरेंद्र मोदीजी जेव्हा पहिल्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली त्या कार्यक्रमाला चाकूरकर साहेब उपस्थित होते. शपथविधीचा कार्यक्रम संपल्यानंतर मी आणि संभाजीराव पाटील निलंगेकर आम्ही एकत्र होतो, बघितलो आणि जवळ गेलो आणि सांगितले की साहेब, मी लातूरचा निवडून आलेला खासदार आहे. ते मला बघितले आणि अगदी गळ्याला मिठी मारली, त्यांनी गळ्याला लावून घेतले आणि म्हणाले की अरे काय एवढे मतं घ्यायचे असते का, तुम्ही जेवढी लीड घेतली तेवढ्या लीडमध्ये आमची निवडणूक व्हायची. आणि मला आणि संभाजीरावला दुसऱ्या दिवशी त्यांच्या शासकीय निवासस्थानी, म्हणजे पंजाबचे राज्यपाल होते तेव्हा, शासकीय निवासस्थानी त्यांनी बोलावलं. आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो आणि संसदीय कामकाजाच्या संदर्भात वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं. त्या दिवशीपासनं माझा आणि साहेबांचा प्रत्यक्ष संबंध आला. 2023च्या त्यांच्या वाढदिवसाला मी दिल्लीतील घरी गेलो होतो. त्यांना एक विनंती केली की साहेब, आपण लोकसभा स्पीकर म्हणून जे काम केलेलं आहे, जे संसदीय समित्या आहेत, खासदारांना पेन्शन आहे, दूरदर्शनवरती टेलिकास्टचं का, हे जे एक लोकसभा स्पीकर या अँगलने मला आपल्यावरती PhD करायचे आहे. साहेब म्हणाले, मला खूप लोकांनी विचारलं पण मी कुणाला परवानगी दिली नाही, परंतु तुम्हाला नाही म्हणणार नाही. आणि हा विषय राहून गेला, परंतु शैलेशजी, मी विनंती करणार आहे आपणाला की हा राहिलेला विषयाची परवानगी आपण साहेबांनी तर दिलेली आहे, आपण द्यावी आणि त्यांच्या लोकसभेतील कामकाजाबद्दल अभ्यास केला तर ते देशासाठी एक वेगळा संदर्भ किंवा एक चांगला विषय असणार आहे.
शिवराज पाटील संबंधी बोलायचं झालं, वाघमारे साहेब समोर बसलेले आहेत. मी, वाघमारे साहेब आणि शिवराज पाटील वर्गमित्र. आमचा जन्म 1934चा. वाघमारे साहेब माझ्यापेक्षा 6 महिन्याने लहान आहेत. मी सर्वात श्रेष्ठ. आणि 1935चा जन्म शिवराज पाटलांचा, माझ्यापेक्षा 1 वर्षाने लहान. तर असे आम्ही तिन्ही गांधी चौक पोलीस स्टेशनच्या बाजूला हायस्कूल होतं त्यावेळेस, मदरसे फोकानिया म्हणून उर्दूतून. आम्ही उर्दूतून शिकलो 6वीपर्यंत आणि त्यानंतर आम्हाला मग पोलीस ॲक्शन झाल्याच्या नंतर मराठी माध्यमातून शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. तर त्यावेळेस वाघमारे साहेब, मी आणि शिवराज पाटील त्या हायस्कूलमध्ये शिकत असताना 8वीपर्यंत आम्ही तिथे होतो. परंतु 9वी आणि 10वीला मी आणि वाघमारे साहेब राजस्थान विद्यालयामध्ये शिक्षण घेण्यासाठी गेलो होतो. राजस्थान विद्यालयातून 8वी 9वी 10वीचा आम्ही अभ्यास केला. पाटील साहेब सरकारी शाळेतच राहिले मदरसे फोकानियामध्ये. आणि आम्ही तिघांनी मॅट्रिक पास केल्याच्या आम्हाला मराठवाडा युनिव्हर्सिटी नव्हती, आम्हाला विद्यापीठ होतं उस्मानिया विद्यापीठ. आम्ही तिघेही हैदराबाद विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी गेलो. तिथे गेल्याच्या नंतर आमच्या प्रत्येकांचे वेगवेगळे ब्रँच. वाघमारे साहेबांनी तिथेच पदवीपर्यंत शिक्षण केलं, पुण्याला गेले. शिवराज पाटील साहेबसुद्धा विज्ञान शाखेतून त्यांनीही पदवी प्राप्त केली आणि तेही पुन्हा मुंबईला गेले. आणि गोमारे साहेब त्या काळातच माझ्यासोबत होते. गोमारे साहेबसुद्धा पदवी प्राप्त केल्याच्या नंतर पहाडे लॉ कॉलेज औरंगाबादला गेले. अशा प्रकारे आम्ही 3 ठिकाणी गेल्याच्या नंतर आमचं शिक्षण संपवून जेव्हा लातूरला आल्याच्या नंतर माझे मोठे भाऊ हरिश्चंद्र पाटील यांच्या कार्यालयामध्ये आम्ही विधिज्ञ म्हणून काम करायला सुरुवात केलो. त्याच काळामध्ये पाटील साहेबसुद्धा आले त्याच काळामध्ये गोमारे साहेब आले, मी होतो, मिरकले होते, अनेक मित्र त्या ठिकाणी भाईचे ज्युनियर म्हणून काम करीत होतो आम्ही. आणि करीत असताना पाटील साहेब 2 ते 3 वर्ष तिथंच भाईकडे वरच्या खोलीमध्ये राहिले, आमच्याकडेच राहिले. आणि 3 वर्ष झाल्याच्या नंतर पुन्हा त्यांनी स्वतःचं ऑफिस माणिकप्पा खानापूर याची जागा भाड्याने घेऊन त्या जागेमध्ये त्यांनी आपलं ऑफिस थाटलं आणि वकीलच्या व्यवसायाला सुरुवात केली. सांगायचं तात्पर्य एवढं मित्र हो यासाठी की शिक्षण संपून आम्ही आल्याच्या नंतर पाटील साहेबांच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली. आम्ही त्या ऑफिसमध्येच वकिली व्यवसाय करीत असताना पाटील साहेबांनी 1966ला नगरपालिकेची निवडणूक लढवली आणि अध्यक्ष झाले. 1972ला विधानसभेचे सदस्य झाले आणि त्या ठिकाणी सदस्य होत असताना त्या वसंतदादा पाटलांच्या मंत्रिमंडळामध्ये ते स्पीकर म्हणून काम करत होते. परंतु मध्ये निवडणुका झाल्याच्या नंतर जनता समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि इतरांनी मिळून 105 आमदार निवडून आल्याच्या नंतर शरदजी पवार यांनी 44 आमदार घेऊन आमच्याशी मिळून, म्हणजे आमच्या आमदाराबरोबर मिळून वसंतदादाचं सरकार पाडलं आणि इकडे येऊन सरकार स्थापन करण्याचा. आता मुख्यमंत्री कोण व्हावं? त्यावेळेस SM Joshi आमचे सर्वात श्रेष्ठ म्हणून त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की शरद पवारला करा. दुसरे होते परंतु शरद पवारला केला. आणि शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये काम करीत असताना शंकरराव चव्हाण अर्थमंत्री होते, लातूरला आले. ते आले तर नंतर त्यांचा सत्कार केला आणि त्यांची सभा करविली आम्ही. आणि संध्याकाळी टाऊन हॉलमध्ये त्यावेळेस अशोक हॉटेलच्या बाजूला रेस्ट हाऊस होतं, त्या रेस्ट हाऊसमध्ये ते थांबले. त्यांचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही सहज गप्पा मारीत बसलो होतो. तर जे वसंतदादाच्या कॅबिनेटमध्ये किंवा मंत्रिमंडळामध्ये शिवराज पाटील स्पीकर म्हणून काम करत होते, आम्ही सहज प्रश्न विचारला शंकररावजीला. मी त्यावेळेस शहराध्यक्ष होतो, गोमारे साहेब होते, आम्ही सगळे बसून त्यांना एक प्रश्न मी विचारला, जेव्हा पुलोचं सरकार तुम्ही स्थापन केलात आणि पुलोचं सरकार स्थापन केल्याच्या नंतर वसंतदादाच्या मंत्रिमंडळात स्पीकर म्हणून काम करणारे शिवराज पाटील, तुम्ही त्यांना कशासाठी खुर्ची अडवून ठेवलात? त्यांचा राजीनामा घेऊन एखाद्याला जागा द्या ना, आपल्यापैकी कोणीतरी एक होईल. काय म्हणावं त्या ठिकाणी शंकररावजी चव्हाण मित्र हो, तेवढे शब्द महत्वाचे. मराठवाड्यातून जेवढे आमदार निवडून गेलेले आहेत त्यापैकी जर कोणी कॉम्पिटंट कोणी असेल तर ते शिवराज पाटील आहे आणि त्यांना तुम्ही राजीनामा द्या म्हणून सांगण्यासाठी माझी जीभ वळणार नाही. हे शब्द शंकरराव पाटलाचे, शंकरराव चव्हाणांचे. आणि म्हणून दोन्ही सरकार आले, वसंतदादाचं सरकार होतं, शरद पवारांचं सरकार आलं, तर दोन्ही वेळेस शिवराज पाटील सभापती म्हणून काम केलं. त्यानंतर दुसरं एक उदाहरण मला सांगायचं आहे आपणाला की अशा प्रकारे हे शब्द शंकररावचे होते. आपण खाजगी लातूरमध्ये राहतो, आपण शिवराज पाटलाच्या अनेक बाबी आपण या ठिकाणी ऐकतो, बोलतो, ते कसे होते त्यांच्याबद्दल भरपूर सांगण्यासारखं आहे. परंतु सत्तेमध्ये राहत असताना सोबतच्या लोकांनी त्यांच्याबद्दल जो शब्द प्रयोग केलेला आहे तो अशा प्रकारचा होता आणि म्हणून माझी जीभ वळणार नाही की त्यांचा राजीनामा घ्या म्हणून ते शरद पवारच्या मंत्रिमंडळात सुद्धा सभापती म्हणून शिवराज पाटील तिथेच राहिले. दुसरं एक उदाहरण मला आठवतं यासाठी की महाराष्ट्र मुंबईसह महाराष्ट्राची निर्मिती झाल्याच्या नंतर यशवंतराव चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, त्यावेळेस जवाहरलाल नेहरूने त्यांना बेबी चीफ मिनिस्टर म्हणून नाव दिलं होतं आणि त्यांना बोलवलं. केव्हा? ज्यावेळेस चीन आणि पाकिस्तानच्या सरहदीवर जरा डिस्प्यूट होण्याचं निर्माण झालं तर महाराष्ट्रातून एक कणखर नेता म्हणून यशवंतराव चव्हाणाला त्यांनी बोलावलं होतं आणि त्यासाठी यशवंतराव चव्हाणाला इथे राजीनामा द्यावा लागला मुख्यमंत्रीपदाचा आणि ते त्या ठिकाणी ते गेले. तर मला हे उदाहरण मी का सांगतो यासाठी की जेव्हा काँग्रेसमध्ये 2004 साली जेव्हा परिस्थिती काही डोलांडोल चाललेली होती, कारण काही संख्या कमी होत चाललेली होती आणि म्हणून त्यावेळेस शिवराज पाटलाचा पराभव झाला इथल्या मतदारसंघामध्ये, तरी देखील शिवराज पाटलाला बोलावण्यात आलं दिल्लीला आणि गृहमंत्री म्हणून ते पद त्यांना देण्यात आलं. त्या कॉम्पिटंट माणूस, कणखर माणूस असा पाहिजे होता. जसं यशवंतराव चव्हाणाला जवाहरलालनी बोलवलं होतं तसं सोनिया गांधींनी शिवराज पाटलाला बोलवलं आणि गृहमंत्रीपद त्यांच्याकडे दिले. 4 वर्ष गृहमंत्री राहिल्याच्या नंतर मुंबईला दंगा झाला, अतिरेक्यांनी दंगा करविला आणि त्याचा परिणाम म्हणून अनेकांनी त्यांच्याबरोबर टीका केली, म्हणून त्यांनी आपल्या पदाचा नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आणि त्यानंतर पुन्हा काही दिवस राहिल्याच्या नंतर पंजाब आणि याचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली.
आणि देव्हाऱ्यात
फक्त शिवराज पाटील एक महामानव देवघरातूनच गेले असं नाही, लातूर, महाराष्ट्र आणि देशातील एक महान नेतृत्व आज आपल्यातून लुप्त झालेलं आहे. गेली 55 वर्षाच्या अधिक काळ पाटील साहेबांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली. नगराध्यक्ष असल्यापासून ज्यावेळेस आमदार झाले, विलासरावजी पुण्याहून शिकून आले, आम्ही विलासरावजींनी एकदाच राजकारण सुरू केलं. पाटील साहेब खासदार झाल्यानंतर आपली सगळी शक्ती त्यांनी विलासराव गुणवान होतेच, पण विलासरावजींना खरी संधी दिली ती शिवराज पाटलांनी. त्यांना आमदार केलं, मंत्री केलं आणि त्यांनी चांगल्या चांगले कार्यकर्ते पाटील साहेबांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. साहेबांच्या जीवनाचं एक महत्त्वाचं होतं, खरंच शंकराचे अनेक गुण साहेबांमध्ये होते. विषाचा प्याला स्वतः प्यायचे, पण कधी दाखवत नव्हते की मला त्रास आहे म्हणून. आणि म्हणून असं सुचवून मला एकदा मी एक विचार साहेबांना म्हणलं, साहेब मला तिरुपतीला एक धर्मशाळा काढावीशी वाटते. तर लगेच त्यावेळेस काय सुब्बिरमी रेड्डी अध्यक्ष होते, त्यांना सांगितलं की ह्यांना ताबडतोब प्लॉट द्या. महाराष्ट्र सरकारलाही जिथं जागा मिळाली नाही तिथं अष्टविनायक सारख्या एका लहानशा संस्थेला त्यांनी जागा मिळवून दिली. काम सगळं त्या ठिकाणी उभा करता आलं. जास्त वेळ काही घेणार नाही, खूप लोक या ठिकाणी मान्यवर बोलणार आहेत, पण पाटील साहेबांसारखा नेता दुर्मिळ आहे. आज आपण बघतो वाघमारे साहेब इथे आहेत, कुकडे साहेब आले येऊन गेले, गोपाळरावजी आहेत. ही पिढी आता पुढे दिसेनाशी होते की काय की एक संस्कार ह्या लोकांनी वेगवेगळ्या विचाराचे असून देखील राजकारण संपल्यावर एक मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करण्याचं काम ह्या लोकांनी केलं. ह्यांचे अनेक अनुयायी होतील देखील, पण ह्यांच्यासारखा कुणी होईल असं वाटत नाही. आणि ह्या महान आत्म्याला आता पाटील साहेबांचं कुटुंब आणि आम्ही सगळे काही वेगळे नाहीत. आयुष्य लहानपणापासून म्हणजे तरुणपणापासून ते आत्तापर्यंत त्यांच्यासोबत प्रत्येक क्षणाला आम्ही राहिलेलो आहोत. त्यांना ईश्वराने हे दुःख सहन करण्याची शक्ती द्यावी आम्हा सगळ्यांना. मी त्यांच्या आत्म्याला आदरांजली अर्पण करतो. जाऊ आता. ओम शांती.
12 तारखेला घटना घडल्यानंतर अधिवेशन चालू असताना सकाळी 6-6:30 वाजताच ही बातमी डॉक्टर सतीश बिराजदार आणि साखरे साहेबांच्याकडनं मला कळाली.
आणि अतिशय दुःखद बातमी मला सर्वप्रथम सगळ्यांना सांगावी लागली. त्याच दिवशी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या खासदारांची बैठक सकाळी 9 वाजता, 9:30 वाजता सेशनपूर्वी पक्षांनी ठेवली होती आणि तिथं ही बातमी पहिल्यांदा सगळ्यांना सांगितली. त्यामध्ये काही लोकांना ती कळाली होती, काही लोकांना आणखी माहिती नव्हती. अतिशय दुःखद अशा वातावरणामध्ये कसलीही चर्चा न होता ती बैठक पक्षांनी, नेत्यांनी सगळ्या थांबवली. साहेबांना श्रद्धांजली अर्पण करून त्या दिवशी आम्ही लोकसभेमध्ये गेलो आणि लोकसभासुद्धा अतिशय दुःखद वातावरणामध्ये स्थगित करण्यात आली. एक लातूरचा लोकप्रतिनिधी म्हणून संसद परिसरात फिरत असताना पावलोपावली त्यांची आठवण यावी असं काम आदरणीय साहेबांच्या हातून दशकानुदशके तिथं झालेलं आहे. प्रत्येक वेळी सभापती पदाची खुर्ची बघितल्यानंतर सर्वप्रथम साहेबांचा चेहरा समोर येतो. नवीन इमारत बघितल्यानंतर साहेबांचा चेहरा समोर येतो. लायब्ररीची इमारत बघितल्यानंतर साहेबांचा चेहरा समोर येतो. तिथं असलेल्या संसदीय समित्यामध्ये काम करत असताना साहेबांची आठवण होते. आणि अशा पद्धतीचं एक अतिशय उत्तुंग नेतृत्व आपण लातूरकरांनी गमावलंय, याचं मनस्वी दुःख व्यक्त करताना आज यातना होत आहे. मी, माझं कुटुंब, लातूर लोकसभेच्या सगळ्या मतदारांच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. चाकूरकर कुटुंबियांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना हे प्रचंड असं दुःख सहन करण्याची ईश्वर शक्ती द्यावी देवो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आदरणीय शिवराज पाटील साहेबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. काय बोलावं या प्रसंगी हे उमजतही नाही. लहानपणापासून आदरणीय शिवराज पाटील साहेबांना मी पाहिलंय.
देशमुख कुटुंबीय, पाटील कुटुंबीय यांचे संबंध आता यावर मी भाष्य करावं अशी परिस्थिती नाही, आपल्या सगळ्यांनाच याची कल्पना आहे. अगदी लहानपणापासूनच घरामध्ये पाटील साहेब हे आम्ही ऐकत आलेले आहोत. एखाद्या घरामध्ये एखाद्या नावाचा दबदबा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो आणि त्या सुरुवातीच्या काळामध्ये किंबहुना अगदी अलीकडेपर्यंत आणि तो कायम राहील असा तो दबदबा पाटील साहेब यांचा सुरुवातीपासून राहिला असं मी म्हणालो तो ते चुकीचं होऊ नये. म्हणजे घरामध्ये अगदी लहानपणी वावरत असताना सुद्धा आजोबांच्या तोंडून आम्ही ऐकलंय पाटील साहेब, वडिलांच्या तोंडून आम्ही ऐकलंय पाटील साहेब, काकांच्या तोंडून आम्ही ऐकलंय पाटील साहेब, आईंच्या तोंडून आम्ही ऐकलंय पाटील साहेब. आणि म्हणून या सगळ्याची कल्पना आपल्याला आहे. आणि पाटील साहेब आणि पाटील साहेब यांच्या प्रती प्रेम, आदर ही शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही. राजकारणामध्ये कोणीतरी कोणाला पाहावं लागतं, कोणीतरी कोणाला संधी द्यावी लागते, कोणीतरी कोणाला हात द्यावा लागतो, कोणीतरी कोणाला मदत करावी लागते. आणि मला इथं विनम्रपणे सांगायला कुठलाही संकोच नाही की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना घडवण्यामध्ये हात जर कोणाचा असेल तर तो आदरणीय शिवराज पाटील साहेबांचा आहे. हे आम्ही नेहमी आमच्या उराशी बाळगलेलं आहे आणि अशी जाहीर वक्तव्य सुद्धा आम्ही अनेक वेळा अशी केलेली आहे.
ते आजारी असताना त्यांनी अन्नवर्जन केलं आणि मी त्यांना भेटायला गेलो. शैलेश पाटलांनी मला त्यांच्यापर्यंत नेलं. अतिशय कृश परिस्थिती होती त्यांची, अन्नत्याग केला होता. आणि मी त्यांना विचारलं की पाटील साहेब, आम्हाला तुमची गरज आहे, या देशाला तुमची गरज आहे, तुम्ही अन्न स्वीकारा. एवढेही मी म्हणालो की मी तुमच्यापेक्षा एक वर्षाने वडील आहे.
आणि म्हणून माझ्या आधी तुम्हाला जायचा अधिकार नाही, तो तुम्ही विचार देखील करू नका. तुम्ही आमच्यापेक्षा थोडे लहान आहात. तरी परंतु शेवटी ते आपल्यातून निघून गेले. मित्रांनो, आता यापेक्षा अधिक बोलणं योग्य नाही. उपनिषदामध्ये एक प्रार्थना आहे आपल्याकडे, तमसो मा ज्योतिर्गमये, असतो मा सद्गमये, मृत्युर्मा अमृतम गमये. हे ईश्वरा, अंधारापासून तुम्हाला प्रकाशात घेऊन चल, असत्यापासून सत्याकडे घेऊन चल, मृत्यूपासून अमरते मला घेऊन चल. शिवराज पाटलांची हीच प्रार्थना होती की मला तुम्ही अंधारातून प्रकाशात घेऊन चला, असत्यापासून सत्यापर्यंत घेऊन चला, मृत्यूपासून अमृतमार्ग आहे. त्यांचा मृत्यू झाला, त्यांना अमरत्व प्राप्त झालं. त्यांच्या जीवनाचा हाच संदेश आहे मला असं वाटतं आणि हाच संदेश मी आपल्याला देऊ इच्छितो की शिवराज पाटलांच्या स्मृतीला अभिवादन करून आपण अंधारातून प्रकाशाकडे, असत्यापासून सत्याकडे, मृत्यूपासून अमरतेकडे जाण्याचा प्रयत्न करू. एवढंच मी बोलतो. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून इथे थांबतो. धन्यवाद.
ओम शांती. भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये एक श्लोक आहे. त्या श्लोकाचा अर्थ असा आहे की जिथे उत्कृष्टता आणि विशेषता आपल्याला पाहायला मिळते किंवा दिसते त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण म्हणतात मी असतो, म्हणजे तिथे देवत्व असतं. तर ज्यांच्याकडे उत्कृष्टता आणि विशेषता हे दोन्ही गुण होते ती अशी व्यक्ती म्हणजेच आपले आदरणीय शिवराजजी पाटील साहेब हे होते, ज्यांनी सरलता, सज्जनता, विद्वत्ता आणि नैतिकता यांची मूल्ये जपली, आम्हाला शिकवली, इतकंच नाही तर ती जगून दाखवली. अशा व्यक्तिमत्वासोबत आपला सहवास होता, आपल्याला त्यांच्यासोबत राहता आलं, हे आपलं सद्भाग्य आहे. साहेब लेखक होते, कवी होते, चित्रकार होते, राजकारणीही होते, पण त्यांचं राजकारण हे नैतिक मूल्यांना कृतीमध्ये ठेवणारं राजकारण होतं. त्यांची प्रत्येक कृती ही आम्हाला मेडिटेशनसारखी वाटायची. त्यांचं बोलणं हे निरूपण असायचं.
ते आमच्यासाठी एक दीपस्तंभ होते. आत्ताच कोणीतरी सांगितले की ते दीपस्तंभ होते. समुद्रामध्ये भरकटलेल्या जहाजाला मार्ग दाखवण्यासाठी दीपस्तंभाचा उपयोग होते. आम्ही आमच्या जीवनामध्ये असंच कुठेतरी भरकटले असताना आम्हाला हा दीपस्तंभ दिसायचा आणि हा दीपस्तंभ आम्हाला मार्ग दाखवायचा. तो त्यांचा मार्ग होता सत्याचा, न्यायाचा, विवेकाचा आणि नैतिकतेचा. मला असं वाटतं की या मार्गावरून जरी आपण आपल्या पुढल्या आयुष्यामध्ये मार्गक्रमणा केली तर आपण त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहिली असं होईल.